नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's food culture.
उन्हाळा म्हटलं की सर्वांना गाड्यावरचं मस्त मिल्कशेक, ज्यूस, बदाम शेक, आईस्क्रीम असं थंड थंड खायला आवडतं. तर उन्हाळाच नाही तर घराबाहेर पडलं की गाड्यावरचं थंडगार बदाम शेक खायला तर सर्वांनाच आवडतं. मला सुद्धा खूप प्रचंड आवडतं. म्हणूनच आज आपण अगदी टिपिकल गाड्यावर मिळतो अगदी तसाच थंडगार बदाम शेक कसा करायचा ते बघणार आहोत. करायला अतिशय सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होते. जास्त वेळ दूध आटवत बसायची गरज नाही, फक्त चार साहित्य लागतील आणि चवीला तर काय सांगू तुम्हाला, अतिशय भन्नाट लागते. आपण बनवाल ना तर अगदी म्हणाल की अरे परफेक्ट, अगदी गाड्यावर मिळतो तसाच तयार झालाय. मग करायची सुरुवात, चला तर मग. बदाम शेक बनवायचे आहे तर आपण आता इथे बदाम घेतले. तर आता इथे मी मोजून तीस बदाम घेतलेत आणि हे रात्रभर असे मी पाण्यात भिजत घातले. जर आपण बदाम भिजत घालायला जर विसरले तर एक तास आधी आपण गरम पाण्यात हे बदाम भिजत घाला. अगदी अशा पद्धतीने याची साल सहज अलग होईल. तर खरं सांगू का, गाड्यावरचे जे बदाम शेक असतात ना त्यामध्ये बदामचं प्रमाण अतिशय कमी असतं आणि कस्टर्ड पावडरचंच प्रमाण खूप जास्त असतं. परंतु आज आपण घरी बनवतोय त्या आणि परफेक्ट बदाम शेक कसा असायला पाहिजे तर आज ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे बदाम इथे आपण अशा पद्धतीने पाण्यात भिजत घालणं गरजेचं आहे. तर आता बदाम छान भिजलेत आणि अशा पद्धतीने आता याची साल आपल्याला सेपरेट करायची आहे. थोडंसं याला ट्विस्ट केलं की अशा पद्धतीने याची साल सेपरेट होते. आता त्यापैकी काय केलं मी, वीस बदाम बाजूला काढलेत आणि दहा बदामचे मी अशा पद्धतीने बारीक असे काप करून घेतले. आपण कोणत्याही आकारात करून घ्या, अगदी बारीक करून घ्या किंवा अशा पद्धतीने उभ्या आकारात करून घ्या. आणि राहिलेले जे बदाम आहेत आता याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. पण आता त्याआधी मी इथे एक जाडबुडाचं स्टीलचं पातेलं घेतलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊ. आता पाणी याच्यासाठी घालायचं की आपण जो बदाम शेक यामध्ये आटवणार आहोत तर तो तळाला चिकटणार नाही, म्हणून पहिले पाणी घालून आपण याला याचं पाणी काढून घ्यायचं आणि याला ओलसर करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी तीन कप दूध घालते. तर आता हा माझा दोनशे पन्नास एम एलचा कप आहे, तर त्याने मी तीन कप असं दूध घेते. दूध कोणतंही घ्या, गाईचं घ्या, म्हशीचं घ्या, साय काढून तापवलेलं सुद्धा दूध घेऊ शकता किंवा फुल फॅटसुद्धा दूध घेऊ शकता. तर आता यामधलंच आपल्याला एक अर्धा कप मी दूध बाजूला काढून घेते. आपल्याला त्याचा पुढे काय उपयोग करायचा आहे ते आपण बघणारच आहोत. तर आता या दुधामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे. तर आता हा जो चमचा आहे हा टेबलस्पून आहे, तर या चमच्याने मी आता यामध्ये आठ चमचे अशी साखर घालून घेते. आता ही जी आठ चमचे साखर आहे ना ही अगदी परफेक्ट गोडी आहे, परंतु आपण यामध्ये कमी अधिक करू शकता. आता जी आपण बदामचे काप करून घेतले ते सुद्धा आपण यामध्ये मिसळून घेतले.
आता एक वाटी घेतली आहे आणि आता त्याच चमच्याने मी इथे कस्टर्ड पावडर घेते. तर आता बदाम शेक जो टिपिकल गाड्यावर मिळतो त्यामध्ये कस्टर्ड पावडर ही वापरलेलीच असते आणि ती गरजेची असते, कारण आपल्याला दूध जास्त आटवण्याची गरज पडत नाही. तर आता इथे मी अशा पद्धतीचं पॅकिंगची कस्टर्ड पावडर घेतली आणि ही व्हॅनिला फ्लेवरची आहे. तर आता यामध्ये आपण जे दूध काढून ठेवलं होतं ना त्यातलं आता काही दूध आपण यामध्ये मिक्स करतोय आणि याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर अगदी चमच्याने आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे, गुठळ्या अजिबात राहत नाही, अगदी झटपट विरघळते आणि अशा पद्धतीने याची आपण स्लरी करून याला बाजूला ठेवू. तर आता मिक्सरचं भांडं घेऊया आणि जे आपण बदाम काढून ठेवले ते आता त्यामध्ये घालून घेऊ आणि आता यामध्ये आपण जे दूध उरलेलं आहे ना ते सर्व दूध यामध्ये घालू आणि याची छान अशी फाईन पेस्ट करूया. जर आपण दूध नाही वापरलं तर याची चांगली फाईन अशी पेस्ट तयार होत नाही. जितकी बारीक पेस्ट आपल्याला करता येईल ना तेवढी बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता ही जी पेस्ट आहे त्याच दुधामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर आता ही सर्व पेस्ट आपण या दुधामध्ये घालून घेऊया आणि चांगल्या प्रकारे मिक्स करूया. परंतु काय होतं, बदाम मिक्सरच्या भांड्यालाच खूप मोठी याची पेस्ट लागून राहते. तर आता आपण यामध्ये हवं तर थोडंसं दूध घाला किंवा थोडंसं पाणी घातलं तरी काही फरक पडत नाही आणि अशा पद्धतीने आपल्याला खंगळून हे पूर्ण बदामची पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे, कारण कस्टर्ड पावडरने आपलं दूध आप घट्ट होणारच आहे, त्यामुळे थोडंसं पाणी घातलं तरीसुद्धा ॲडजस्ट होईल. आता चमच्याच्या साहाय्याने ही पेस्ट पूर्ण दुधात आपण मिक्स करून घेऊ. तर आता इथे आपलं मिश्रण हे छानपैकी असं तयार झालं आहे. तर आता आपण हे मिश्रण गॅसवर ठेवूया. तर आता सर्वप्रथम गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवली आहे आणि आता चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे दूध मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे आणि एकदा गरम करून घ्यायचं आहे. तर खूप अशी उकळी येऊ द्यायची गरज नाही, थोडंसं गरम झालं ना की आपल्याला जी आपण कस्टर्ड पावडरची पेस्ट तयार करून ठेवली आहे ती आता आपण यामध्ये मिक्स करून घेऊ. परंतु खबरदारी एवढी घ्यायची आहे, कस्टर्ड पावडर आहे ना तळाशी जाऊन बसते आणि ज्यावेळेला आपण टाकतो मग त्याच्या गुठळ्या दुधात बनू शकतात, म्हणून कस्टर्ड पावडर दुधात मिक्स करण्याआधी एकदा चमच्याच्या साहाय्याने पूर्णपणे खालून अशी हलवून घ्यायची आणि एका हाताने चमच्याने ढवळत दुसऱ्या हाताने आपल्याला ही पेस्ट दुधात मिक्स करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर आता संपूर्ण पेस्ट आपण यामध्ये घालून घेतली आहे आणि आता थोड्याच वेळात आपण बघू शकता कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स झाली की दुधाला दाटसरपणा यायला सुरुवात होते आणि मग या कंडिशनमध्ये आपल्याला चमच्याने सतत ढवळत राहणं खूप गरजेचं असतं, नाहीतर कस्टर्ड पावडर तळाशी लागून जाते. तर आपण बघू शकता थोड्याच वेळात छान असं दूध आपलं घट्ट झालं आहे आणि दुधाला छान अशी उकळीसुद्धा आली. तर खूप जास्त आटवण्याची गरज पडत नाही, अगदी चमच्याला आपलं कोटिंग तयार झालं किंवा दुधाला दाटसरपणा आला की इतपत आपल्याला हे मिश्रण शिजून घ्यायचे.
तर आता अशा पद्धतीने उकळी आली की साधारणपणे एक ते दोन मिनटं आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे कस्टर्ड पावडरचा पूर्ण कच्चेपणा निघून जातो. तर आता मिश्रण छान असं दाटसर झाल्यानंतर गॅस बंद केला आहे आणि आता पातेलं मी खाली उतरून घेतलं आहे आणि सतत ढवळत मी याला रूम टेम्परेचरला आणून घेतलं आहे. तर आता आपण बघू शकता इतपत दाटसर आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे, कारण थोडं थंड झालं की अजून हे दाटसर होतं. तर आता आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून छान असं आपल्याला थंडगार करून घ्यायचं आहे. तर साधारणपणे तीन चार तास आपण हे फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घ्या, म्हणजे हे मिश्रण छान असं सेट होतं. तर आता आपण बघू शकता मिश्रण खूप छान असं थंड झालं आहे आणि थंड झाल्यानंतर हे मिश्रण मस्त असं दाटसर झालं आहे. तर अशा पद्धतीने आपला हे अगदी चिल्ड असं मस्त थंडगार असं बदाम शेक आता आपला तयार झाला आहे. तर आता याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघा किती क्रीमी आहे आणि याची टेस्ट तर अतिशय गजब आहे. यामध्ये आपण भरपूर प्रमाणात असे बदाम वापरले आहे, जे की गाड्यावरच्या बदाम मिल्कशेकमध्ये बदाम कमी आणि कस्टर्ड पावडरच जास्त वापरली जाते, परंतु आपण बदाम आणि कस्टर्ड पावडर या दोन्हीचं अगदी परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे. तर एकदा हा बदाम शेक आपण नक्की ट्राय करा, तुम्हाला शंभर टक्के आवडेल, तर याची मी तुम्हाला खात्री देते. आणखी एक महत्त्वाची टिप्स, जर आपल्याला हा बदाम शेक थंड झाल्यानंतर थोडासा जर कधी घट्ट किंवा दाटसर वाटत असेल तर यामध्ये आपण थंड दूध मिक्स करू शकता. आणि दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे जर आपल्याकडे व्हॅनिला इसेन्स असेल तर त्याचे दोन चार ड्रॉपसुद्धा आपण त्यामध्ये जर घातले तर याची टेस्ट अजूनच वाढेल. तर अशा पद्धतीने हा बदाम शेक करायला अतिशय सोपा आहे आणि अतिशय मोजकंच साहित्य लागतं आणि गाड्यावरच्या महागड्या बदाम शेकापेक्षा आपण घरी बनवलेला अतिशय पौष्टिक, सात्विक आणि तितकाच टेस्टीसुद्धा असा बदाम शेक आपण घरी तयार करू शकतो. तर मग कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट्स करून मला नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनल जर प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा, म्हणजे अशाच माझ्या छान छान रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर लवकरच भेटूया पुढच्या अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.